नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संयुक्त क्रियापद याचा अभ्यास करणार आहोत. या संयुक्त क्रियापदामध्ये पहिले जे क्रियापद असते ते धातुसाधित असते, त्यालाच कृदंत असे म्हणतात आणि दुसरे जे क्रियापद असते ते सहाय्यक क्रियापद असते. ज्या वाक्यामध्ये एकाच वेळी दोन क्रियापदे असतात त्यांना संयुक्त क्रियापद असे म्हणतात. आता या ठिकाणी आपण एक उदाहरण पाहू. शिवाजी महाराज युद्ध करत होते. या ठिकाणी करत होते हे संयुक्त क्रियापद आहे. यामध्ये करत हे धातुसाधित तर होते हे सहाय्यक क्रियापद आहे. दुसरं उदाहरण, मी निबंध लिहिण्याची तयारी करत होतो. यामध्ये दोन क्रियापदे आहेत. करत होतो हे संयुक्त क्रियापद आहे. त्यामध्ये करत हे कृदंत आहे व होतो हे सहाय्यक क्रियापद आहे. सविता चित्रामध्ये रंग भरत आहे. भरत आहे हे संयुक्त क्रियापद आहे. यामध्ये कृदंत आहे भरत आणि सहाय्यक क्रियापद आहे आहे. अजय फोनवर बोलत आहे. या वाक्यामध्ये बोलत आहे हे संयुक्त क्रियापद आहे. त्यामध्ये बोलत हे धातुसाधित आहे व आहे हे सहाय्यक क्रियापद आहे. किरण खो खो खेळत होता. खेळत होता हे संयुक्त क्रियापद आहे आणि कृदंत आहे खेळत आणि सहाय्यक क्रियापद आहे होता. धन्यवाद.